त्यागाचे हवन कार्य पार पडून नुकतीच चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई, बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी आणि बाबाला बाबाच्या मागे मागे धावणारी अशी वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपले अध्यक्ष, चर्चा बैठकीचे अध्यक्ष सुधाकरजी ठाकरे यांना सुद्धा माझा नमस्कार उपस्थित आहे असल्याबद्दल. आणि सर्व मंच आणि सर्व सेविका, सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. पहा, आम्ही मार्गात यायच्या आधी खूप दुःखी होतो, खूप अतोनात दुःख होते माझ्यावर. आम्हाला समजत नव्हतं, ते अंगात येत होतं तरी आम्हाला समजत नव्हतं. आम्ही दवाखाना करत होतो, दवाखान्यात जायचो, हातपाय दुखले की दवाखान्यात जायचं आणि दवाखान्यातून आलं की तात्पुरता आराम व्हायचा. असे दिवस आमचे लग्न झाल्यानंतर माझे असे दिवस दोनशे दोन तीन वर्ष असेच लोटत गेले. आणि मग एकाएकी असे माझ्या सासऱ्याच्या हातापायाला फोडे आले होते. ते त्या फोड्यासाठी त्या ब्रह्मपुरीची बोंडेगावची देवी होती, त्या देवीकडे गेले होते ते. त्या त्या देवीनं सांगितलं होतं की तुमच्या घरी म्हणे बाई आहे म्हणे एक, त्या बाईच्या अंगात असं काहीतरी येत आहे म्हणे आणि तिच्यामुळंच तुमच्यावर एवढं दुःख येऊन राहिलं म्हणे. ते घरी आले आणि विचार करत होते का आपल्या घरी अशी कोणती बाई आहे बा, आपल्या घरी का आहे असं, असे विचार करू करू ते परेशान झाले. पण त्यांनी त्या त्या देवीनं सांगितलं होतं की तुमच्याकडे हवन करायला लागते बा म्हणून आणि ह्या ह्या वस्तू लागते. तिनं बहुत बत्तीस रंगाच्या वस्तू दिल्या होत्या, लिहून सण्यानी ते आणल्या. ते चार पाच हजाराच्या वस्तू झाल्या असं. हवन कार्य घरामध्ये होतं आणि घरामध्ये असताना मी बाहेर एकटीच होती. माझ्या मुली झोपल्या होत्या, माझे सासू सासरे आणि माझे पती हे सर्व अंदर होते आणि मी एकटीच बाजूवर बसली होती. पण त्या बाजूवर बसल्याने त्या घरामध्ये एवढा आवाज जात होता त्याले की असे घर बाहेर असे भोस जण आहे ते अंदरून ओरडत होती ते देवी का म्हणते शांत बसा बाहेरच्या लोकांना. पण मी एकटीच होतो, ह्या कोणत्यावरून उठून त्या कोणत्यावर.
बसायची, त्या गोंड्यावरून उठून त्या गोंड्यावर बसायची. अशी मी त्या बाजूचे भोवताल भोवताल फिरत होती. आणि ते आमच्या घरी आली तेव्हा असा मला तिचा तिरस्कार येत होता की हे माझ्या घरी आलीच कशाला, असं मला वाटत होतं. पण जेव्हा त्याचं पाहिलं त्याचं काहीच नाही निघालं, माझ्या सासूचं, सासऱ्याचं आणि माझ्या पतिदेवाचं यायचं काहीच नाही निघालं. आणि जेव्हा मला दरवाजातून अंदर नेत होती तेव्हा एवढे जण मला ते भक्तींचे सोबत दोघं तिघ जण माणसं होते, माझे पतिदेव एवढे धरून मला उन्हाळत होते, पण मी त्या दरवाजातून त्यांना येत जाऊ त्यांना ढकलत होती, पण मी त्यांच्यासोबत जात नव्हती. पण मला त्यांनी जबरदस्तीनं तिथं नेऊन बसवली आणि तिथं सांगायला बसली. तिथं ते देवी म्हणते ह्या बाईच्या अंगात काय येते का नाही, तर म्हणते काही फाशी लागलेला माणूस काही असं तसं, ते बारा बत्तीस बोलायला लागली. झाले ते दिवस निघून गेले. मग आता मी कोण्या गाडीमध्ये जात असताना मला का त्या रस्त्याचा हे नाही माहीत राहायचा, मला त्या गाडीचं नाव सुद्धा आणि त्या गावाचं सुद्धा नाही, मला भानच नव्हतं राहत की मी कोणत्या गाडीत बसून चालली ना कोण्या गावाला जायचं आहे बा म्हणून. तर अखाडीचा दिवस होता. हे ते म्हणते अखाडीला, पहिल्या अखाडीला आम्हाला आणा म्हणते बाईले म्हणते ब्रह्मपुरी हे तर बोंडीगावले म्हणते. ते हे माझे पतिदेव म्हणते तू एकटीच जा म्हणते. नाही म्हणते, मी म्हणलं मी एकटी गेली का मी तुमच्या घरी येतच नाही म्हणलं परत, कारण मला काही असं दिसत, मला स्वप्न असं पडत होतं. मी आरशात पाहिली तर मला एवढा मोठा असा साप दिसत होता माझ्या चेहऱ्यामध्ये. मी यांना सांगायची, पण मी म्हणतो नेहमी नेहमी मी आरशात पाहिलं का असा माझा चेहरा काऊन दिसते बा म्हणतो, एवढा मोठा मला साप दिसते असं तसं यांना सांगायची, पण यांनी काही गणिमणी काही धरलंच नाही. मग असं करता करता आमचे दिवस लोटून गेले. दोन वर्षे झाले आम्ही तिच्याकडेच जात होतो. मग शेवटचा दिवस असा निघाला, आलो तिथून आठच दिवस झाले होते. पण आमच्या गावामध्ये खूप वैद्यवाणी होते. त्या देवीनं सांगितलं होतं का, देवी म्हणते तुझ्या अंगात म्हणते खूप तीव्र ज्योतीची देवी येत आहे म्हणते, तू गादीवर बसशील म्हणते, असं तिनं म्हणलं. नानू बस तेथून आलो ना आठ पंधरा दिवसच घरी राहिली फक्त, बस आठ पंधरा दिवसच घरी राहिली. आणि त्या पंधरा दिवसामध्येच माझी तब्येत एवढी खराब झाली का जागेवर पाच मिनिटामध्ये अशी काड्या नेऊन भरायच्या सं पावसाळ्याच्या, तर त्या बाजूवर झोपली, असं चांगलं नव्हतं वाटत. तर झोपता झोपता त्या बाजूला चिकटून एवढे जण फेस घेऊन टाकाले बसले. ते माझे पतिदेव होतेच तिथं, पण ते हे मस्त बोंबला लागले, अरे ओमा धाव धाव, का झालं का झालं असं म्हणून म्हणून धावायला लागले. पण नाका तोंडातून असं पांढरं पांढरं फेस असं पाणी वाहत होतं आणि तोंडातून एका शब्द बोलण्याचा हे नव्हता. आणि त्या बाजूला चिकटून ते असे उचलतेत, पण मी त्यांना उचलत सुद्धा नव्हती.
मग तोही दिवस असाच गेला. त्यांनी राख रक्षा आणली त्या बोंडीगावच्या देवीची आणि शिंपली. तर मग झालं, उठूनही बसलं आणि सगळंच केलं. आणि मग अजून आठ दिवसानं अजून तब्येत बिघडली. पाणी भरता भरता असं खूप पोटात वाढ. मी यांना नेहमी म्हणायचे, मार्गात यायच्या अगोदर हे भजनात जायचे, भजनाचे गुण गायचे, पण यांना नेहमी म्हणायचे मी माझी अशी तब्येत आहे, आपण मार्ग का नाही घेऊ असं म्हणायचं, पण ते ऐकतच नव्हते. मग वेळ अशी आली का मी पूर्ण लोटांगण अशी जात होती घरी. यांनी धरलं मला. यांना काय समजलं का नाही तर माहीत नाही. त्या नाना नानाजी ब्रह्मे यांच्याकडे आमच्याकडे आमच्या गावामध्ये ते पहिले कार्यकर्ता आहे, आताही आहेत, पण ते आता उमरेडले राहते. त्यांच्या घरी नेलं आणि तीन दिवसाचे कार्य दिले. तीन दिवसाच्या कार्यामध्ये माझी मी ते माझी तेवढी परिस्थिती होती, तेवढं दुःख होतं माझ्यावर, तरी तीन दिवसाच्या तीर्थाने मला आराम मिळाला. आणि आम्ही दोघांनी पती पाणी माझ्या पतीने आणि मीनं आम्ही साफसफाई केली आणि कार्याला सुरुवात केली आणि आता सुखी समाधानी आहो. एवढे बोलून मी माझे शब्द समाप्त करतो. नमस्कार.
धन्यवाद डवालेबाई. याच्यानंतर उमरेडवरून आलेले आमचे.